A7 News मध्ये आपले स्वागत. आमदार तानाजी मुटकुळे यांनी नूतन पोलीस अधीक्षक डॉक्टर नीलभ रोहन यांची घेतली सदिच्छा भेट. नूतन पोलीस अधीक्षक डॉक्टर नीलभ रोहन हे नुकतेच रुजू झाले आहेत. या निमित्ताने दिनांक 25 तारखेला गुरुवार रोजी आमदार तानाजी मुटकुळे यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन सत्कार केला. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर नीलभ रोहन यांनी पदभार स्वीकारल्यानंतर गुरुवारी आमदार तानाजी मुटकुळे यांनी त्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, प्रशांत सोनी, नगरसेवक हमीद प्यारेवाले, विशाल दुधडकर, सचिन शिंदे, अजय गायकवाड, रजनीश पुरोहित, संतोष पेंढारकर यांच्यासह इतरांचीही उपस्थिती होती. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.